तर अशा प्रकारे मित्रांनो, आता आम्ही जे आहे ते इथं उचलदेवाची आपल्या पूजा करतोय. पूजा करून आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. माझा भाऊ कैलास आहे, तो आता भक्ती मार्गाला लागलेला आहे. आदिवासी भक्ती करतो तो. आदिवासी समाजामध्ये जे काय आपले हिरवादेव, इहमाई देवी, कणसरी माता, त्याच्यानंतर बहरमदेव यांची जी आहे तो आता तो भक्ती कर करतो. तर तो आता अगरबत्ती पेटवतो आणि आमच्या कार्याला जे आहे ते आता सुरुवात आम्ही करणार आहोत इथून गंभीरगडाच्या दर्शनासाठी विशेष करून. तर मित्रांनो, आपल्याला माहिती पाहिजे की आपले कुलदैवत कोणते काय. तर आपले कुलदैवत जे आहेत ते हिरवादेव आहे आपला कुलदैवत, नारणदेव आहे, इहमाई देवी आहे, बहरमदेव आहे, बाळदी देव आहे. तर हे आपल्या आदिवासी समाजाचे जे आहेत ते दैवत आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता.